वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथील अंगणवाडी खोली रूमच्या स्लॅबचे काम तात्पुरते स्थगित. वैजापूर तालुक्यातील बळेगाव या गावांमध्ये सार्वजनिक बांधकाम अंतर्गत अंगणवाडी खोली रूमचे स्लॅबचे काम चालू असताना त्या कामांमध्ये ग्रामस्थांना काही त्रुटी आढळून आल्या, त्यामुळे त्यांनी स्लॅबचे काम तात्पुरते स्थगित केले. त्याच्या म्हणण्यानुसार स्लॅबचे गज बाहेरील बीमला बांधण्यात आले नाही, स्लॅबचे गज बीममध्ये व्यवस्थित बसवले नाही, स्लॅबच्या कामात फक्त सिमेंट आणि खडीच दिसून येते. स्लॅबच्या कामासाठी वाळू पण निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे. तेथील हजर ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार की इंजिनियर आणि ठेकेदार दोन्हीही या कामावर हजर नाहीत. रीतसरप्रमाणे या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. यावेळी केदार सूर्यवंशी, नवनाथ काळे, ज्ञानेश्वर तुपे, अमोल सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, अरुण सूर्यवंशी, तुळशीराम डोबाळ, कचरू सूर्यवंशी हे ग्रामस्थ तिथे स्वतः हजर होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
आपल्या बळेगाव येथे अंगणवाडीचं काम चालू आहे. मी स्वतः मिस्त्री आहे. मी वर चक्कर मारला, त्या स्लॅबची नऊ इंचावर बांधी आहे, प्लस जो बीम येतो त्या बीमवर बेंड मारलेले नाही आणि जे खालचे बार येत्या ते फक्त बीममध्ये एक इंच फसलेले आहे. परत पुढच्या साईडला पोट बीम दिलेला नाही, आडमध्ये बी बेंड उचलेलं नाही. हे काम आम्हाला पटेव नाही आहे. हे पूर्ण काम जी जाळी बांधलेली आहे ती ऊस तरून नवीन टू बाय टूची ज्यावेळेस जाळी होईल त्यावेळेस स्लॅब पडावा ही विनंती.
चांगलं होऊन राहिलं याची विनंती आहे. ठेकेदारानं वाळू बदलून घ्या, एवढीच रिक्वेस्ट गावकऱ्याची.
काम नीट कुठं?